सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकतीस मधनं अपक्ष उमेदवार सौ सोनाली एकनाथ नवले आणि जितेंद्र मांगीलाल चोरडिया यांनी पाथर्डी गावामध्ये प्रचाराचा औपचारिक असा शुभारंभ केला. या निमित्तानं ग्रामदैवत मारुती मंदिर तसेच देवी मंदिरामध्ये ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये नारळ फोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यकर्ते एकनाथ नवले, सौ सोनाली एकनाथ नवले तसेच जितेंद्र चोरडिया यांनी विविध राजकीय पक्षांशी एकनिष्ठ राहून काम केलंय. मात्र यावेळी अधिकृत उमेदवारी न मिळाल्यामुळे प्रभागामधील तसेच पाथर्डी गाव पंचक्रोशीमधील नागरिक आणि महिलांच्या आग्रहास्तव त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचे उमेदवारांनी म्हटलंय. गेल्या चौदा ते पंधरा वर्षांपासून सामाजिक कार्यामधनं नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं कार्य करत असताना चांगल्या माणसाला न्याय मिळावा या उद्देशानंच ही निवडणूक लढवत असल्याचं मत यावेळी उमेदवारांनी व्यक्त केलंय. प्रचाराच्या शुभारंभानंतर पाथर्डी गाव परिसरामधनं भव्य अशी रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात. तर यावेळी आपल्या हक्काच्या माणसाला निवडून द्यायचं असा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे.
आज माझ्या पाथर्डी पंचक्रोशीच्या पिंपळगाव असेल, डाडेगाव असेल, प्रभाग एकतीसचा शहरी भाग असेल, जे गेल्या पंधरा सोळा वर्षापासून आम्ही काम उभं केलं, हे माझ्या मायबाप जनतेनं, माझ्या नागरिकांनी आज मला मोठ्या विश्वासानं जी ताकद देण्याचं काम केलं आहे, त्या बाबतीत मी आज माझ्या अपक्ष उमेदवार सौ सोनालीताई एकनाथ नवले व माझे सहकारी जितूभाऊ चोरडिया आम्ही ही अपक्ष उमेदवारी घेऊन आमच्या नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
मी सोनाली एकनाथ नवले मी सोनाली एकनाथ नवले गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून आम्ही भारतीय जनते जनतेचं एकनिष्ठ काम करत होतो आणि सर्व ही पाथर्डी गाव ही माझी जन्मभूमी आहे आणि माझं सासर आणि माहेर दोघं हे गावच आहे. माझ्या कुटुंबात असेल, माझ्या समाजात असेल, आम्ही वेळोवेळी आमच्याकडं कोणीही अडचण घेऊन आले असेल तर माझ्या मिस्टरांनी ती पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्नच केला होता आणि पक्षाशी ताई भाऊशी आम्ही एकनिष्ठ असून सुद्धा आम्हाला हे दुसऱ्यांदा तिकिटाला नाकारलं गेलं गे डावललं गेलं आहे. पण माय जनता आमची ऐकत नसल्यामुळे आम्ही ही अपक्ष उमेदवारी पक्षाच्या विरुद्ध जाऊन लढवत आहोत. तर माझ्या माय जनतेचाच हा पाठिंबा होता आणि जनतेसाठीच आम्ही ही अपक्ष उमेदवारी लढवत आहोत. त्यासाठी माझ्या माय जनतेने आम्हाला पूर्णपणे पाठिंबा देण्याचं हे सांगितलेलं आहे. तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही ही उमेदवारी लढवत आहोत. जय हिंद.
जोरात मोठ्याने बोलू. Okay, start. Okay. नमस्कार सर्वांना. आज मी भारतीय जनता पार्टीच्या पाथर्डी मंडळाच्या मंडल अध्यक्ष म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि अपक्ष अशी उमेदवारी जाहीर केली आहे. प्रभागातील सर्वे असो किंवा विकास कामाबद्दल केलेली कामे असो, मागील सोळा वर्षापासून आम्ही सातत्याने ॲक्टिव्ह राहून पूर्ण वेळ भारतीय जनता पार्टीच्या धागे दोरा मूळ मुळापासून कशापर्यंत आपण पोचावं त्यासाठी आपण गल्ली गल्लीत, घराघरात, व्यक्तींपर्यंत सर्व योजना पोचवल्या. कोणतीही अशी योजना ठेवली नाही की जी घरात पोहोचली नसेल. काम उभं करत असताना आम्ही सातत्याने संघटनसुद्धा उभं केलं. पक्षाने उमेदवारी नाकारली तरी आम्ही हारलो नाही. आम्ही जनतेने आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आणि जनतेच्या पूर्ण विश्वासासह आम्ही अपक्ष अशी उमेदवारी म्हणून जाहीर केली आहे. माझे सहकारी सो सोनालीताई एकनाथ नवले यांची एअर कंडिशनर ही निशाणी आहे आणि पाण्याची टाकी ही माझी निशाणी आहे. आपल्या प्रभागातील पाण्याची जी भयंकर समस्या आहे, सोसायटी परिसरात आपल्याला दोनशे ते तीनशे लिटर पाणीसुद्धा मिळत नाही आहे. आमचा एजेंडा आहे, तुम्ही फक्त खाली टाकी घरात ठेवा, पाणी भरून द्यायची जबाबदारी आमची राहणार आहे. लाईटची समस्या असो, रस्त्याची समस्या असो, मी माझं राजकारण हे घरात बसून होणार नाही, मी जनतेत बसूनच सेवा कार्य करणार आहे. त्यामुळे जेही काम करायचे आहे ते आपण सर्वजण मिळून एकत्रित ते काम करूया. पुन्हा आपल्या सर्वांच्या मी विनंती करतो की तुम्ही आमच्याबरोबर साथ तुमची द्यावी, तुमच्या मतांबरोबर तुमचा विश्वास हा आमच्याबरोबर आम आमच्यावर ठेवावा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
यांच्या प्रचार सभेच्या नारळ प्रसंगी इथं उपस्थित असलेले पाथर्डी गावातील सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनीने, नाशिक महानगरपालिकेची ही पंचवार्षिक निवडणूक आगळी वेगळी अशी निवडणूक आहे. आता मी गेल्या जवळजवळ ब्याण्णवपासून या महानगरपालिकेच्या निवडणुका बघतो आणि अशी निवडणूक मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच अशी बघू राहिलो का जिथं निष्ठावंत असेल कुणी हे असेल पक्षाचं कुठेही बी काय निष्ठा राहिलेली नाही. जे काम करणारे माणसं आहे त्यांना तिकीटं नाही आणि दुसरं कुठल्या तरी माणसाला तिकीटं देऊन या निष्ठावंत माणसावर इथं अन्याय केला जातो. आता उदाहरणच द्यायचं जर आलं तर आपलं सोनाली एकनाथ नवले, एकनाथ नवले चोरडिया या माणसांनी जवळजवळ सतरा अठरा वर्षापासून या पक्षाकरता, त्यांचा जो पक्ष आहे त्याच्याकरता अतिशय प्रमा-, प्रामाणिकपणे काम केले. स्वतः घर घालून पदर खर्चाने या प्रभागातील काय अडचणी असतील त्या सोडवलेल्या आहे आणि अशा माणसांना इथं डावललेलं आहे. तर मी आपल्याला ही एवढीच विनंती करतो की आपल्याला एक संधी आहे, चांगल्या माणसाला इथं काम करण्याकरता तिकीट न दिल्यामुळं आपल्याला इथं संधी उपलब्ध झालेली, काम करणाऱ्याच्या पाठीमागं सर्व गावांनी या परिसराने उपस्थित राहावे आणि त्यांना प्रचंड मतांनी इथून निवडून द्यावं असं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.